दहिसर विभागात सायबर गुन्ह्याबाबत जनजागृती. मुंबई, मंगळवार. Rotary club of Dahisar branch क्रमांक एकतीस एक्केचाळीस, छत्रपती शिवाजी महाराज मार्गावरील मुंबई महानगरपालिकेच्या समाज कल्याण केंद्रात पोलीस उप उपायुक्तालय मुंबई शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ क्रमांक बारा अंतर्गत दहिसर पोलीस ठाणे मुंबई सायबर क्राईम प्रतिबंधक विभागांतर्गत जनजागृतीपर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब प्रेसिडेंट अविनाश जयपल्ली आणि रोटरी क्लब सेक्रेटरी हर्षा दवावाला यांनी सर्वप्रथम राष्ट्रपती पदकप्राप्त पुरस्कार विजेते दहिसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने आणि पोलीस निरीक्षक राम पोटे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख वक्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश दांडगे, महिला पोलीस उपनिरीक्षक श्रद्धा पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. सायबर क्राईम प्रतिबंधक कारवाई आणि गुन्हे गुन्हेगारांवर आळा घालण्यासाठी उपस्थित प्रेक्षकांसमोर माहितीचे आदानप्रदान करण्यात आले. सभागृहात उपस्थित जयेश बहुप्रती यांनी आपण फसविले गेले याचा आराखडा वाचला. ते त्यासंबंधी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांनी त्यांना या विषयाबाबत मदत होईल, पोलीस स्टेशनात या असे सांगितले. कार्यक्रमाची व्यवस्था उडान परिवार प्रमुख शिरीष पारीख, बाळकृष्ण उगळे, दत्ताराम घुगे तसेच रोटरी क्लब ऑफ दहिसर माजी प्रेसिडेंट लेखक श्रीरंग प्रभू, भास्कर जोशी, दुर्गेश तळेकर, संजय अरोरा उपस्थित होते. आपण पाहूया मान्यवर काय म्हणाले.
सायबर फ्रॉडच्या बाबतीमध्ये एक जागरूकता आणण्यासाठी या ठिकाणी सेशन आयोजित केलेलं आहे आणि दहिसर पोलीस ठाणे यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आज या ठिकाणी सायबर सेलच्या U P S I madam Shraddha Patil, त्याचबरोबर ए पी I Ankush Dange साहेब यांनी तुम्हाला अतिशय थोडक्यामध्ये आणि चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे की जेणेकरून हे मार्गदर्शन तुमच्या या दैनंदिन जीवनामध्ये हे सर्वांना उपयोगी येणार आहे. आणि हे दिवसेंदिवस हे फ्रॉड होत चाललेले आहेत, याच्यावर हे आरोपी दोन पाऊल पुढे असा त्यांचा गुन्ह्यातना लोकांना कसं फसवणूक करायची आणि टेक्नॉलॉजीचा वापर करतात, याबाबत आपण जागरूक राहिलं पाहिजे, जेणेकरून आपली आयुष्यभराची पुंजी आहे, आपण जे जमा केलेले आहे, आपल्या फ्युचरसाठी प्लॅनिंग करून आपण ठेवलेले आहे आणि आपण विदाऊट व्हेरिफिकेशन आपण कुणाच्या त्या बोलण्यावर विचार न करता आपण विश्वास ठेवतो आणि त्या विश्वासाला तो त्या ठिकाणी नेमका त्याच वेळेला आपला त्या ठिकाणी फसवणुकीचा प्रकार होत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या व्यक्तीला कधी पाहिलंच नाही, ज्या व्यक्तीवर तो कधी आपल्या समोर आलाच नाही, आपण त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो. तो कुठून बोलतोय, तो कोण आहे, आपण कधीही व्हेरीफाय केलेलं नसतं. तुम्हाला ज्या वेळेला असा डाऊट येतो तुम्ही फोन कट करायचा तुमचा, तुमच्या फोनवर बोलत नाही राहायचं. तुम्हाला बोलत राहिले तर तुम्हाला हिप्नोटाईज सारखा प्रकार आहे, तुम्हाला बोलण्यात गुंतवणार, तुम्ही एकदम भीतीमध्ये जाणार, ट्रॉमामध्ये जाणार, तुम्हाला वाटणार की समोरचा बोलतोय तो खरोखरच तो अधिकारी आहे आणि आपण असं फसत फसत जातो आणि त्यावेळेला नेमकी नको आणि त्याला जी पाहिजे ती माहिती तो बरोबर काढून घेतो. त्याच्यामध्ये ओ टी पी असतील, तुम्हाला जो नंबर पाहिजे ते नंबर तुमच्याकडून काढून घेणार, लिंक तुम्हाला ती ओपन करायला सांगणार आणि या गोष्टीच्या ठिकाणी तुमचा फ्रॉड झाला म्हणून समजायचं. तुमचा जो काही कंट्रोल आहे तो तुमचा कंट्रोल मिळवतो, ॲक्सेस तुमच्या मोबाईलचा पूर्ण त्याच्याकडे जातो आणि त्यानंतर तुमची फसवणुकीला सुरुवात होते. इमिजिएट आपला असणारा अकाउंट खाली होऊ शकतं, आपल्या ज्या ठेवलेल्या ठेवी आहेत त्या ठेवी इमिजिएट ट्रान्सफर होतात. त्याच्यामध्ये पण गोल्डन पिरियड आहे, तुम्हाला गोल्डन टाइम आहे. त्या गोल्डन टाइम म्हणजे इमिजिएट तुम्ही वन नाईन थ्री झिरो जसं सांगितलं त्या नंबरवर तुम्ही कॉल करून आपली झालेली फसवणूक सांगायची आहे, जेणेकरून तुमचा गेलेला पैसा तो ब्लॉक केला जाईल विड्रॉ होण्या अगोदर. तो जो टायमिंग आहे तुमचा अर्धा एक दोन तासाचा, एकही मिनिट न घालवता तुम्ही इमिजिएट त्याच्यावर फोन केला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही लोकल पोलीस स्टेशनला, जे स्थानिक पोलीस स्टेशन आहे, उदाहरणार्थ आपल्या या ठिकाणी दहिसर पोलीस स्टेशन आहे, तर तुम्ही दहिसर पोलीस स्टेशनला तात्काळ संपर्क केला पाहिजे. आपण काय करतो, त्या व्यक्तीशी बोलत बसतो, घाबरलेला असतो, ही गोष्ट आता सांगायची कशी कुणाला या, आणि ही जेव्हा गोष्ट लक्षात येते की आपल्या खरोखर फसवणूक झालेली आहे तोपर्यंत वेळ झालेला असतो, तुम्हाला कळत नाही की आपली माझी फसवणूक झालेली आहे. तर ती तुम्हाला अशा वेळेला कुठलाही कॉल येतो आणि तुम्हाला समोरून बोललं जातं की मी एखाद्या बँकेतून बोलतोय, तुमचे सगळे बँकेचे डिटेल्स द्या, तुमचे बँक अकाउंट अपडेट करायचं आहे, के वाय सी अपडेट करायचं आहे, तुमची सगळी माहिती घेणार त्या ठिकाणी, तुमच्या क्रेडिट कार्डची माहिती घेणार, तुमचा सी व्ही व्ही नंबर घेणार, एखाद्या ह्या इलेक्ट्रिसिटी बोर्डातून बोलतोय म्हणून सांगणार, आज रात्री तुमची अचानक लाईट जाणार आणि त्यामुळे तुमचं एवढं बिल थकलेलं आहे. मग हे आपण घाबरतो त्यावेळेला, आपण व्हेरीफाय करत नाही. आणि हे असं काही कोणीही असं फोन करून घाबरवत नाही. आजकाल दुसरा नवीन जो फसवणुकीचा प्रकार आहे ते पुढे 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 जात राहतात. हे हे जे सायबर फ्रॉडर्स आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी बसले.
पण नाही केला काय झालेलं आहे, पण आतमध्ये त्याला सांगण्यासारखं भरपूर असतं, पण कोण तो स्वतःहून सांगायला पण जात नाही. तर अशी गुन्हेगारी आहे. आमच्या साहेबांचे ए पी I Dandge साहेब एक आहेत आणि श्रद्धा पाटील मॅडम आहेत. तर मी श्रद्धा पाटील मॅडमला तुम्हाला सायबरचे जे गुन्हे असतात ते कशा प्रकारे घडतात त्याबद्दल त्यांचं मनोगत व्यक्त करायला सांगतो. धन्यवाद. समजते ना, कारण हिंदीमध्ये परत काही शब्द वगैरे आम्हाला मागं पडतात, परत ते आम्हालाच ऐकायला बरं वाटत नाही, त्याच्यामुळे मी मराठीमध्ये बोलतो.